मंडळी, Sheti maze daiwat YouTube चॅनलवर आपले स्वागत. आणि आमची काही जास्त अपेक्षा नाही आहे, शेतकऱ्यांची जी अपेक्षा या ठिकाणी आहे तर सोयाबीनला कमीत कमी 6 ते 7 हजार रुपये हमी भाव द्या. आणि जी कपाशी आहे ती तिलासुद्धा 10 ते 12 हजार रुपये भाव जर असला तरच परवडतो. जर आता जर हिशोब जर केला तर सोयाबीनला जो खर्च जर आपण जर पकडला तर सोयाबीनला भरपूर असा खर्च या ठिकाणी येत आहे. आणि नक्कीच जो व्हिडिओ आज बनवला आहे तर आमची जास्त काही अपेक्षा नाही, तर जी काही अपेक्षा आहे तर 6 ते 7 हजार रुपये सोयाबीनला नक्कीच हमी.
तर हे बघा मंडळी, आता ही जी सोयाबीन पेरून 2.5 महिने पूर्ण झाले आहे आणि आता जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यात ही सोयाबीन काढणीस येणार आहे. आपला माल सोयाबीनचा तयार होणार आहे. तेव्हा सोयाबीनचे भाव हे अगदी घसरून जातात आणि शेतकऱ्याकडे माल नसल्यानंतर सोयाबीनचे भाव हे वाढत आहे. याच्यात खूप तुटवडा हा शेतकऱ्याचा होत आहे. तर आता आपण पहिले पाहिलं तर सोयाबीनचे भाव हे जास्तीत जास्त 4000पासून तर 45,000 4500 रुपयापर्यंतच होते. आणि आता सोयाबीनचे भाव हे 5000 ते 5500पर्यंत गेले आहे. तर याच्यात काय होतं की बिलकुल शेतकऱ्यांचा तुटवडा आणि व्यापाऱ्याचा फायदा याच्यात होत आहे. तर आता यावर्षी जी लष्करी अळीचा त्रास इकडे शेतकऱ्या होत आहे, तर जवळजवळ 4 फवारण्या आतापर्यंत होऊन गेल्या आणि अजूनसुद्धा एखादी फवारणी नक्कीच लागणार आहे. त्यानंतर बी, खत, डबल तणनाशकचं औषधी, निंदन, कोळपणी हा सर्व खर्च जर शेतकऱ्याचा जर लक्षात जर घेतला तर त्या त्या खर्चावरूनच सोयाबीनचा भावसुद्धा सरकारने ठरवला पाहिजे. कारण सोयाबीन जास्तीत जास्त पीक हे आपल्या भारतात शेतकरी पेरत असतो आणि त्यामुळे सोयाबीनचा सरासरी 7000 रुपये हमी भाव हा सरकारने नक्कीच दिला पाहिजे. तेव्हाच कुठे या ठिकाणी आपलं शेतकरी जो आहे तो स्वतः सुधरू शकतो, नाहीतर शेतकरी अगदी या ठिकाणी कर्जबाजारीच होणार आहे आणि होतच चालला आहे. तर याची दखल या ठिकाणी नक्कीच सरकारने घेतली पाहिजे. तर खरोखर मंडळी, प्रत्येकच जो पीक आहे तर त्याच्या खर्चानुसार या ठिकाणी भाव दिला पाहिजे आणि अगदी हमी भावच हा दिला पाहिजे. कारण जो शेतकरी वर्ग आहे तो हा आपला माल आपल्या गरजेनुसार विकत असतो. त्याला जशाप्रमाणे आता शेतकऱ्याचं कसं असतं की शेतकरी अगदी हा त्याच्या मालावरच किंवा घरातला जो माल असतो त्याच्यावरच अवलंबून असतो आणि त्यामुळे भाव कमी असो की जास्त असो, त्याला गरज पडली तर तो नक्कीच आपला माल विकतो. म्हणून हमी भाव असल्यामुळे त्याच्यात काय होणार आहे की शेतकऱ्याचा या ठिकाणी जास्त तुटवडा होणार नाही. आणि या ठिकाणी हेच होत आहे की शेतकऱ्याचा मालाला कसं की हमी भाव नसल्यामुळे, एक स्थिर भाव नसल्यामुळे या ठिकाणी व्यापाऱ्याचाच जास्त फायदा होत आहे, याच्यात आपल्या लक्षात येऊन जाते. आता काही काही शेतकऱ्यांनी काय केलं की भावाची अपेक्षा ठेवून अगदी आपला माल जो आहे तर तो घरात ठेवला, परंतु काय झालं की भाव अगदी कमी कमीच या ठिकाणी होत गेला आणि त्यामुळे काय होतं की सोयाबीनचं वजनसुद्धा त्या ठिकाणी घटतं आणि अगदी कमी भाव या ठिकाणी त्याला येऊन गेला. अशी स्थिती इकडे शेतकऱ्याकडे होऊ राहिली. आणि याच्यात काय व्हायला लागलं की शेतकरी जो आहे तर खूप या ठिकाणी खचून चालला आहे. त्यामुळे कसं की जो शेतकऱ्यांचा जो माल आहे तर शेतकऱ्याच्या मालाचा जो भाव आहे तर त्याच्या वाणानुसार ठरला पाहिजे. तर हे बघा आता तूर, तर तुरीलासुद्धा 9 ते 10 हजार रुपये हमी भाव दिला पाहिजे, कारण तुरीचं उत्पन्न जे आहे तर ते एकरी 4 ते 5 क्विंटलपर्यंतच होत असतं. म्हणून तुरीलासुद्धा या ठिकाणी हमी भाव जर असला तरच तूर हे वाण पेरायला परवडतं. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याला जे निसर्गाची सुद्धा साथ काही वेळेस भेटत नाही, तर ते बघा इकडे पूर्ण अशी ढगफुटीसुद्धा झाली आहे आणि यामुळे खूप असं नुकसान शेतकऱ्याचं झालं. तर जी नुकसान भरपाई आहे ती शासनाकडून केव्हा मिळते, तर हाच प्रश्न शेतकऱ्यासमोर या ठिकाणी उभा राहतो. तर अशाप्रमाणे या ठिकाणी उडीद, मूग, तर हे जे पीक आहे तर हे एकरी 4 ते 5च क्विंटल एकरी याची झडती असते. त्यामुळे उडीद मुंगालासुद्धा 9 ते 10 हजार रुपये हमी भाव दिला तरच उडीद मूगसुद्धा परवडतो. तर असं हे ज्या माल आहे शेतकऱ्याचा वाण आहे तर त्यानुसार नक्कीच जर भाव या ठिकाणी जर मालाला जर भेटला तर शेतकरी नक्कीच आज सुधारल्याशिवाय राहणार नाही आणि कर्जबाजारीसुद्धा होणार नाही. तर हीच दखल या ठिकाणी शासनाने घेतले पाहिजे. आणि आता जी पराटी आहे, कपाशी आहे, तर तिलासुद्धा 10 ते 12 हजार रुपये असा हमी भाव दिला पाहिजे. तर एवढीच मागणी आमच्या शेतकऱ्याची आहे. आणि माझा जो व्हिडिओ आहे हा तर सर्वांपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. हा शेतकऱ्याचा जो व्हिडिओ असतात तर नक्कीच याच्यात शेतकऱ्याच्या भावना असतात आणि शेतकऱ्याचा जो खरोखर आपल्याला जो अनुभव येत असतो तर तेच या ठिकाणी नक्कीच सांगितलं जातं. कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांचे जे व्हिडिओ असतात तर हे व्हिडिओ पूर्ण असे मनातून बनवलेले व्हिडिओ असतात. आणि असेच मी तुमच्यासाठी नवनवीन शेतातले व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.